गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना नमस्कार. तर आषाढ महिन्याला सुरुवात झाली की मराठी सणांना सुरुवात होते. आषाढ महिन्यातील दुसरी आणि महत्त्वाची तिथी म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा म्हणून आपण म्हणतो आणि ती आपण साजरी करतो. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. आपल्या गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस महाभारताची रचना करणारे महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. वेदव्यासांनी चारही वेदांच्या संबंधित ज्ञान प्राप्त करून त्याविषयी सांगितले. त्यांच्या महान योगदानामुळे दरवर्षी आषाढ पौर्णिमेला ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात गुरु शिष्य परंपरेला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरूंना समर्पित आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. या दिवशी वेदव्यास यांची जयंती साजरी आपण करतो. वेदव्यास हे सनातन धर्माचे पहिले गुरु मानले जातात. त्यानुसार देशभरात गुरुपौर्णिमा ही मोठ्या आनंदामध्ये आणि मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला हा सण आपण साजरी करत असतो. तर अनेकजण व्यासमुनींसह श्री विष्णूंची देखील या दिवशी पूजा करतात. तर ह्या व्हिडिओमध्ये तिथी, मुहूर्त, महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही 20 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल आणि 21 जुलै रोजी दुपारी 3 वाजून 47 मिनिटांनी संपणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमा तिथीचे व्रत चंद्रोदयाच्या दिवशी केले जाते. त्यामुळे पौर्णिमेचे व्रत हे 20 जुलैला करण्यात येईल आणि 21 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानधर्म केले जातील. 21 जुलै रोजी या दिवशी गंगा स्नानाचा शुभ मुहूर्त हा पहाटे 5 वाजून 16 मिनिटांपासून ते 7 वाजून 14 मिनिटांपर्यंत आहे. तर गुरुपूजनाचा शुभ मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 15 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 23 मिनिटांपर्यंत असेल. या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या गुरूंची पूजाही करू शकतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून गुरूंचे स्मरण करा. स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. त्यानंतर देवघराची स्वच्छता करून त्यांची पूजा करावी. त्यानंतर व्यासांची मूर्ती किंवा जर तुमच्याकडे प्रतिमा असेल तर त्यांना फूल, हार, गंध, अक्षदा कराव्या, दिवा लावावा आणि त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवावा.
त्यानंतर तुमचे कोणी इष्टदेव असेल, ज्यांना तुम्ही गुरु मानलेलं असेल, तुम्ही त्यांची पूजा करायची आहे. देवघरामध्ये श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे. तुमचे जे गुरु असेल किंवा श्री विष्णूंची मूर्ती असेल तुमच्याकडे, तर त्यांना पंचामृताने अभिषेक करून त्यांना स्वच्छ करून त्यांना वस्त्र परिधान करायचं आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर सद्गुरू चालिसाचं पठण करायचं आहे. त्यांना नैवेद्यामध्ये फळे, मिठाई किंवा खीर नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकतात. धार्मिक मान्यतेनुसार गुरुपौर्णिमेचा हा सण महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. या दिवसाला व्यासपौर्णिमा असंही म्हटलं जातं. गुरुपौर्णिमा हा दिवस सगळ्यात शुभ दिवस मानला जातो. आपल्या हिंदू धर्मात गुरूंना खूप महत्त्व आहे. गुरु हे ज्ञान आणि शिक्षकाचे प्रतीक मानले जातात. जगात गुरूंची मोठी भूमिका आहे. गुरु या जगाला ज्ञान देण्यासह योग्य दिशा दाखवण्याचे काम करतात. धार्मिक मान्यतेनुसार गुरूंचे स्थान देवापेक्षाही वरचे असते. यांसाठी जीवनात गुरु अत्यंत आवश्यक आहे. जीवनातील अंधार गुरूंच्या मार्गदर्शनाने दूर होतो. गुरुपौर्णिमा तिथी गुरूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्या गुरूंची यथायोग्य पूजा करावी. सर्वांचेच पहिले गुरु आपले आई वडील असतात. त्यांनी आपल्याला लहानपणापासून खूप काही गोष्टी शिकवलेल्या असतात. त्यामुळे या दिवशी त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. त्यानंतर जे विद्यार्थी वर्ग आहे त्यांनीसुद्धा आपल्या शिक्षकांचा आशीर्वाद नक्की घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे. अशी छान छोटीशीच मांडणी करायची, पण आपल्या गुरूंबद्दल आदर आणि त्यांचा आशीर्वाद या दिवशी घ्यायला विसरायचं नाही. तर आपली आजची गुरुपौर्णिमेची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.